नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All Rounder Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का की कोजागिरी पौर्णिमा ही गर्भवती महिलेसाठी आणि तिच्या होणाऱ्या बाळासाठी किती लाभदायक आहे? कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चांदण्यात बसल्याने होणाऱ्या बाळाचं आरोग्य, सौंदर्य आणि भाग्य वाढतं असं सांगितलं जातं. ऐकायला जरी ही जुनी गोष्ट वाटत असली तरी यात खूप खोल अर्थ दडलेला आहे. ही फक्त परंपरा नाही, तर ही आई आणि बाळामधील एक दिव्य नात्याची अनुभूती आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की ही कोजागिरी पौर्णिमा गर्भवती महिलांसाठी इतकी शुभ आणि लाभदायक का मानली जाते. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या All Rounder Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी संस्कृतीशी निगडीत असलेले व्हिडिओ नेहमीच येत असतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कोजागिरी पौर्णिमेचा अर्थ जाणून घेऊ. को जागरती म्हणजे आज कोण जागा आहे या प्रश्नातूनच कोजागिरी हा शब्द तयार झाला. असं मानलं जातं की या रात्री लक्ष्मी देवी पृथ्वीवर फिरत असते आणि ज्या घरात चंद्रप्रकाशात जागरण होत असतं, भजन चालू असतं, त्या घरात ती समृद्धी आणि आनंदाचं वरदान देते. या रात्री चंद्राचा प्रकाश सर्वाधिक तेजस्वी असतो. तो प्रकाश म्हणजे शांततेचं, प्रेमाचं आणि शीतलतेचं प्रतीक. आणि म्हणूनच ही रात्र आईसाठी म्हणजे सृष्टीला जन्म देणाऱ्या शक्तीसाठी अत्यंत शुभ मानली जाते. मंडळी, आई आणि चंद्र या दोघांमध्ये एक अद्भुत समानता आहे. दोघंही शांत, कोमल आणि प्रेमळ. आईच्या अंगातून जसं नवीन जीवन जन्म घेतं तसंच चंद्रही प्रत्येक पौर्णिमेला नव्या तेजानं उमलतो. म्हणूनच असं सांगितलं जातं की या पौर्णिमेच्या रात्री गर्भवती महिलांनी हलके फुलके कपडे परिधान करून चांदण्याच्या प्रकाशात थोडा वेळ चालावं. त्या प्रकाशात असलेली शीतलता, ती सकारात्मक ऊर्जा आईच्या शरीरात आणि मनात प्रवेश करते. तिचा थकवा, तिची भीती, तिचं चिंतन सगळं त्या चांदण्याखाली विरघळून जातं. आणि जसं आईचं मन शांत होतं तसंच त्या गर्भातलं लहानसं बाळही शांत, सुखी आणि सुरक्षित होतं. असं वाटतं जणू चंद्र स्वतः त्या आईच्या अंगावर हात ठेवून म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत.
आता आपण जाणून घेऊया की चंद्रप्रकाशाचा गर्भावर नेमका काय परिणाम होतो. मंडळी, पूर्वी वयस्कर बायका असेल किंवा आजी असेल त्या गर्भवती स्त्रियांना सांगायच्या, कोजागिरीच्या रात्री चंद्रप्रकाशात बस, त्या किरणांनी बाळ सुंदर आणि निरोगी होतं. मंडळी, असं मानलं जातं की या दिवशी चंद्राच्या थेट किरणांचा स्पर्श गर्भावर पडला तर बाळाचं आरोग्य चांगलं राहतं, त्याची त्वचा मऊ, तेजस्वी आणि सुंदर बनते. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर चंद्रप्रकाशात असलेले नैसर्गिक थंडत्व आणि शांतीदायक ऊर्जा आईच्या मेंदूवर आणि शरीरावर परिणाम करते. ती मनशांती वाढवते आणि त्यामुळे बाळाचा हार्मोनल संतुलन सुधारतं. म्हणतात ना, आई आनंदी असेल तर बाळही आनंदी जन्माला येतं. कोजागिरी पौर्णिमेची हीच तर खरी जादू आहे. या पौर्णिमेच्या रात्रीचं अजून एक खास वैशिष्ट्य म्हणजे चंद्रप्रकाशात बनवलेलं दूध किंवा बासुंदी. आपल्या आजी म्हणायच्या, कोजागिरीच्या चांदण्यात उकळलेलं दूध पिणाऱ्याला आरोग्य, शांती आणि सौंदर्य मिळतं. त्या दुधात चंद्राच्या ऊर्जेचा स्पर्श असतो. होणाऱ्या आईने हे दूध प्यायल्यास तिच्या शरीरात थंडावा आणि संतुलन राहतं. बाळाला आवश्यक ताकद मिळते आणि इंद्रिय मजबूत होतात. काही ठिकाणी हे दूध संपूर्ण कुटुंब एकत्र बसून पितं, कारण ती रात्र म्हणजे प्रेम, एकोप्याची आणि कृतज्ञतेची रात्र असते. चांदण्याच्या प्रकाशात चमकणारं ते दूध म्हणजे प्रत्येक कुटुंबासाठी समृद्धीचं प्रतीकच असतं. मंडळी, आपल्या गावाकडच्या लोककथांमध्ये सांगितलं जातं, ज्या गर्भवती स्त्रीला कोजागिरीच्या रात्री चांदण्याचं दर्शन होतं ती बाई नशीबवान ठरते, कारण त्या चंद्रप्रकाशात केवळ प्रकाश नसतो तर त्या प्रकाशात असतो ईश्वराचा आशीर्वाद. त्या दिवशी आईने केलेली प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक शुभेच्छा, प्रत्येक शांत श्वास त्या गर्भातील बाळावर परिणाम करत असतो. आणि म्हणूनच आपल्या संस्कृतीत ही पौर्णिमा फक्त उत्सव नाही तर आईच्या प्रेमाचं, श्रद्धेचं आणि मातृत्वाचं प्रतीक आहे. म्हणूनच या कोजागिरी पौर्णिमेला जर तुमच्या घरात कोणी गर्भवती असेल तर तिला चंद्रप्रकाशात फिरायला नक्की घेऊन जा. ती रात्र तिच्यासाठी आणि होणाऱ्या बाळासाठी एक दिव्य आशीर्वादच ठरते. आईच्या कुशीतला तो छोटासा जीव चंद्राच्या थंड शुभ किरणांनी न्हावून निघतो. हीच तर आहे कोजागिरी पौर्णिमेची खरी जादू. तर मंडळी, ही होती कोजागिरी पौर्णिमेची रात्र गर्भवती महिलांसाठी आणि तिच्या होणाऱ्या बाळासाठी कशा प्रकारे लाभदायक आहे त्याबद्दल थोडी माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपल्या आई, बहिणी आणि मैत्रिणींशी जरूर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि अजून आपल्या All Rounder Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. चला तर मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सर्वांना कोजागिरीच्या खूप खूप शुभेच्छा.